महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
संजय गायकवाड आलेले आहेत. सगळे गायकवाडच आहेत, सगळे गायकवाड सगळे पाठीमाग आहेत. चांगली गोष्ट आहे, ही मोठी ताकद आहे.
नवी पनवेल येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले उपस्थित होते.
कुणी एकत्र येत असेल तर मी दोन चार पावलं मागे जायला तयार आहे. समाजाचं ऐक्य होत असेल तर त्या ऐक्यासाठी वाटेची कुर्बानी देण्याची माझी तयारी आहे. मंत्रिपद माझ्यासाठी महत्वाचं नाही, माझा समाज माझ्यासाठी महत्वाचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार माझ्यासाठी महत्वाचा आहे, बुद्धाचा विचार माझ्यासाठी महत्वाचा आहे. संजय गायकवाड आलेले आहेत. सगळे गायकवाडच आहेत, सगळे गायकवाड सगळे पाठीमाग आहेत. चांगली गोष्ट आहे, ही मोठी ताकद आहे.
तसेच यावेळी रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्र प्रभाकर कांबळे, मोनिश गायकवाड, संजय गायकवाड उरण, खलील शेख, परशुराम शिवशरण, मोहन गायकवाड, प्रभू जाधव, मिलिंद कांबळे, अक्षय अहिरे, दिनेश जाधव, ॲडव्होकेट मंगेश देवार, मोहन बलकंडे, दीपक गायकवाड, प्रवीण जाधव, अंकुश साळवे, अनिल जाधव आदी उपस्थित होते. उरण खोपोली आणि कर्जत नगर परिषद कंत्राटी कामगारांचे होणारे आर्थिक शोषण थांबवण्यासाठी दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून कंत्राटी कामगारांचे माननीय जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे आमरण उपोषणासाठी बसले आहे. कामगारांना कायद्याने बंधनकारक असलेले किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी, ई एस आय सी या आरोग्य योजनेचा लाभ दिला जात नाही. अशा ठेकेदारांवर संबंधित मुख्याधिकारी यांनी कारवाई करणे अपेक्षित आहे. अशा प्रकारे मुख्याधिकारी यांनी कारवाई केली नाही तर मुख्याधिकारी व संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश माननीय आयुक्त तथा संचालक यांचे दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस चे आदेश आहेत. या अनुषंगाने संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याबाबत व कंत्राटी सफाई कामगारांना न्याय मिळेपर्यंत आमरण उपोषण सुरू राहणार असल्याची माहिती कामगार नेते अनिल जाधव, संतोष पवार यांनी दिली. भाजपा संघटन पर्व दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत उरण विधानसभेतील मंडळ अध्यक्ष यांची नियुक्ती करण्यात आली. यामध्ये उरण तालुका शहर मंडल अध्यक्ष प्रसाद भोईर, उरण तालुका ग्रामीण मंडल अध्यक्ष धनेश गावंड, पनवेल तालुका ग्रामीण मंडल गव्हाण वडघर अध्यक्ष रुपेश धुमाळ, पनवेल तालुका दक्षिण अध्यक्ष मंगेश वाकडीकर यांची नियुक्ती उरण आमदार महेश बालदी व माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या उपस्थितीत करण्यात आले.
ॲमेचर पॉवरलिफ्टिंग असोसिएशन महाराष्ट्रतर्फे महाराष्ट्र स्टेट पॉवरलिफ्टिंग स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये उरण नागाव येथील रहिवासी वीस वर्षाचा विनायक मंगेश घरत यांचा प्रथम क्रमांक आला आहे. ओपन डेडलिफ्टिंग व ज्युनियर कॅटेगरी असे दोन प्रकारामध्ये प्रथम क्रमांक पटकावले आहे. ही स्पर्धा पाहण्यासाठी एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रेक्षकांची गर्दी जमली होती. महाराष्ट्र पॉवरलिफ्टिंगचे सेक्रेटरी संतोष शिंदे सर यांच्या हस्ते विनायक मंगेश घरत याला पारितोषिक मेडल देण्यात आले. विनायक घरत यांच्या विजयाने सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तसेच उरण विधानसभा आमदार महेश बालदी यांनी विनायक मंगेश घरत याला अभिनंदन केले. अखिल आगरी समाज परिषद उरण तालुक्याची बैठक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार वाजता तुह Wajekar senior college, Funde college conference हॉलमध्ये आयोजित करण्यात आली आहे. नवीन कार्यकारिणी बनविणे, ऑनलाईन पद्धतीने नोंदणी, उरण तालुक्यासाठी आगरी भवन, आगरी महोत्सव व नोकरी या विषयांवर बैठक असून यावेळी सर्व उरण तालुक्यातील आगरी बंधू भगिनींनी उपस्थित राहण्याचे आवाहन सीमा घरत यांनी केले. माहेर महिला प्रतिष्ठान पुणे यांच्या वतीने चिरनेर आश्रमशाळा व रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह विंधणे येथील मुलांना शैक्षणिक साहित्य व कपडे वाटप करण्यात आले. सदर वाटप नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त कैलास शिंदे साहेब, माहेर महिला प्रतिष्ठान पुणे संचालिका म्हात्रे मॅडम, चिरनेर ग्रामपंचायत सरपंच भास्कर मोकल, ज्येष्ठ ॲडव्होकेट डी के पाटील आदी मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच आदिवासी महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रोडक्ट किट देण्यात आले.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.